नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. तर मित्रांनो, आज आम्हाला आमच्या या आरोहीला खायचं आहे व्हेज मंचुरियन.
कोबी, पत्ता कोबी.
कोबी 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 कोबी. माझं बॉडी हलते पुढे.
पत्ता कोबी नाही आहे.
हो, पत्ता कोबी.
बाहेर बघाल तर नुकताच पाऊस चालू आहे, रिमझिम रिमझिम असा पाऊस चालू आहे, काळोख पडलेला आहे हे बघा. आणि आमच्या बिल्डिंगच्या बाहेर या लाईटी खूपच सुंदर दिसत आहेत. तर मित्रांनो, व्हेज मंचुरियन आज करणार आहेत, तर त्यासाठी काय काय साहित्य आणलेलं आहे, तयार केलेलं आहे, आपण ते जाणून घेऊया रेणुका यांच्याकडून.
कोबी खिसून घेतलेला आहे आणि हे एक चमचा पोहे आहेत.
हे बर,
पोहे बारीक करून घेतले.
पोहे, पोहे असले पांढरे,
हा, बारीक करून घेतले. पोहे पांढरेच असतात.
पण हे एवढं म्हणजे बुकण्याचे पूर्ण पावडर आहे.
बारीक करून घेतले, मिक्स
हां, पावडर करून घेतले का? ओके ओके, हां.
मिक्सरमध्ये करून घेतले. आपण एक अर्धा चमचे म्हणजे दोन ते तीन चमचे टाकू आपण, कारण की याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर लागतं.
का
कॉर्नफ्लॉवर नसेल तर पोहे बारीक करून टाकायचे. बडा सावकाश आले. आणि थोडंसं मैदा,
अरे केवढं टाकेल मम्मी? अरे
तीन चमचे मैदा. आणि यात जाणार अद्रक, खिस बारीक खिसून घेतले अद्रक, खिसून घेतलेला आहे अद्रक. अरे सांडू नको बाळा.
ठीक आहे बाबा,
आणि हे लसूण आहे, लसूण पण बारीक करून कापून घेतले, वाटून नाही घेतलं आपण.
बरं बरं बरं.
आता यात जाणार
हे काय ते पुडीमध्ये?
मिरची पावडर आहे.
मिरची पावडर.
आपल्याला तिखट जसं लागेल.
ह्याचं प्रमाण किती घेतलं काय सांगू शकाल का?
कशाचं
ह्याच्यामध्ये कसं प्रमाण कसं घेतलंय, मिरची वगैरे, मीठ वगैरे?
सांग सांगतेस.
बरं बरं, सांगा सांगा.
हे काय, एक चमचा मिरची पावडर, आपल्याला तिखट जसं लागेल तसे, कारण की आरू हे खाणारे आम्ही थोडंसं कमी वापरते.
ठीक आहे. आरोहीसाठी आज खास बनत आहे व्हेज मंचुरियन
आणि हे आहे रेड
मी करते मम्मी सोबत काम.
घरगुती.
रेड कलर, red
होय, you are helping to your mother.
Yes,
red कलरचा फ्रूट कलर आहे, fruit colour
yellow.
Fruit colour.
हा ऑप्शन आहे, म्हणजे तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता.
हो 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 हो, पिंक दिसतोय ना, पिंक.
रेड कलर आहे, हो.
सॉरी, रेड आहे का? ओके.
टाकलं तरी तुम्हाला चालेल, नाही टाकलं तरी चालेल.
आता सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
हो, आणि थोडंसं चवीनुसार मीठ.
मित्रांनो, चवीनुसार अंदाजे मीठ टाकायचं याच्यामध्ये.
आता ह्याला आपण मिक्स करायला घ्यायचं. एक मिनिट सांगते. आणि याच्यात पाणी नाही यूज
बाबा, मी हाय करते मम्मीला.
पाणी नाही यूज करायचं.
You learn from your mother how to make veg Manchurian.
ना ये बनाना है
वो मंचुरियन मसाला लेकर आए,
This is a Manchurian masala.
बाबा.
हे इसमें डाला है.
मंचुरियन. हा
मंचुरियन मसाला.
हा असा आहे का तो?
टाकले मी.
Okay okay.
आता ह्याला आपण हाताने हे करून
हाताने मी मी पण करणार.
अरे तू नको करू बाळा, तू नको करू, तू फक्त बघ.
नको रे बाळा.
ठीक आहे, मी थोडे हेल्प करते, एवढे पण नाही.
You are a small,
we बोलतात स्मॉल, we
आणि इथं तेल गरम करायला ठेवलं,
you have to only learn how to make Manchurian.
तेल तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
तेल गरम होत आहे. ओके.
असं गोल गोल कर.
याला छान मिक्स करून घेऊ आपण असं.
हा, किती वास चांगला येतो बघा.
हा छानच सुगंध येतोय, खूपच मस्त.
वा वा, हे तर सारखं सेम माझं फेवरेट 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 आहे सगळ्यात.
त्याचाच वास.
मम्मी परदेशी कर, म्हणजे मला खायचंय
तोंडाला पाणी सुटलं तुझ्या आरू. तर आमच्या आरोहीला हे मंचुरियन आवडतं, तिच्याकरताच खास हे मंचुरियन
आपण हे हातानेच मिक्स करायला पाहिजे कारण की व्यवस्थित.
होत आहेत.
मंचुरियन आणि थंड पाणी आहे ना खूप स्वादिष्ट लागतो.
हम्म होय.
आणि एक आहे, यात पाणी यूज नाही करायचं.
हम्म
हा
जितकं कोबीचं पाणी आहे त्यातच बनवायचं आपण.
हम्म
हे काय असं व्हायला पाहिजे व्यवस्थित.
हम्म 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 हम्म.
आणि आपण हातानेच आरुबाळा साईडला होतं म्हणजे.
बाळा साईडला हो, अंगावरती तेल वगैरे उडेल, थोडंसं लांबून बघा बेटा.
आणि ह्याच्यात पाणी टाकले की आपली रेसिपी खराब होऊन जाईल, त्यासाठी पाणी नाही यूज नाही.
यात पाणी घालायचं नाही.
जे कोबीचं पाणी असतं, कोबी
मम्मी
हम्म
ऑलरेडी ओली असते थोडीशी खिसल्याने.
मम्मी, तू रोजच रेसिपी करते कशाला?
तुझ्यासाठी.
त्या दिवशी पाणीपुरी बनवले, आज हे मंचुरियन
चला, तेल गरम झालेलं आहे.
हम्म
आपण छोटे छोटे असे बाउंड करून टाकून.
हम्म
आणि ते मोठं होतं.
एखाद्या छोट्या भजीप्रमाणे करताय ना?
हे बघा, हे बघा, मोठं
हो,
हम्म हम्म हम्म.
मोठं व्हायला लागलंय. मम्मा I
चांगलं कडक करा छान.
मग जरा एक मोठं बनवून एक जरा.
नको बाळा.
हा एवढं, हा एवढं मोठं.
आरू साईडला हो, तेल आहे बाळा.
तुम्ही देखील घरच्या घरी हे तुमच्या मुलांसाठी किंवा तुमच्यासाठी आपल्या घरच्याकरिता व्हेज मंचुरियन करू शकता.
मम्मा मला एक मंचुरियन खायचंय.
बाळा एक प्लेट घे,
असे अनेक पदार्थ आहेत की जे आपण घरच्या घरी करू शकतो, फक्त आपल्याला वेळ मिळत नाहीये, यासाठी आपल्याला बाहेरचं खावं लागतं. परंतु बाहेरचं फारच तेलकट असतं, यासाठी शक्यतो करून आपण घरामध्ये असे काही पदार्थ बनवायचे की जेणेकरून ते खूपच चविष्ट लागतील आणि सर्वजणच ते खूप आवडीने खातील.
छोटी प्लेट घे.
पण कधीतरी केव्हा तरी बाहेर खाणं योग्य आहे, परंतु नेहमी खाणं नाही बरोबर, कारण तेलाचं प्रमाण हे बाहेर जास्त असतं, तर त्याची पण आपण काळजी घ्यायला पाहिजे.
आपण असं मंचुरियन करू. नको, तिखट आहे, उजीड पडू. असं मंचुरियन साईडला करून ठेवू आपण.
हो,
टाकता येईल, कारण की हे तळजेपर्यंत आपलं होऊन जाईल ते.
असे गोल गोल करून गोळे करून ठेवायचे साईडला. वा, छानच, खूपच छान लाल झालेले आहेत.
डायरेक्ट पण टाकता येईल, पण तोपर्यंत होतं.
वा, मस्त.
एक दोन तीन तीनच झालं.
आरोही अगदी खुश आहे हे मंचुरियन केल्यामुळे.
एक दोन तीन चार.
हे जे लहान लहान गोळे करून घ्यायचे, जसे आपल्याला जमतील तसे आपण ते गोळे करून
आणि याला छानसे
वा
घ्यायचे.
असं कुरकुरीत तळून घ्यायचं.
वा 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 वा.
वा वा, छान, खूपच मस्त कडक होत आहेत.
झालेलं आहे. आता याला आपण काढून
आणि आता हे तळून साईडला एका ताटामध्ये हे मंचुरियन काढलेले आहेत. मित्रांनो, मंचुरियन हे सिस्टीम आलेलं आहे चायनामधून. तर चीन या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचे पदार्थ करतात, तर ते आपल्याकडे आलेलं आहे.
बाळा ते तेल आहे, तेल तेल
मामा
मटेरियल वगैरे सर्व आपल्याकडे उपलब्ध आहेच, परंतु हा प्रकार हा तिकडून आलेला आहे.
एक मिनिट बघ, एक मिनिट बघ,
तर मित्रांनो, आता हे तर फारच चविष्ट हे
एक खाऊन बघा बरं,
मंचुरियन आता होत आहेत. आमच्या आरोहीसाठी सर्व चाललेले आहे, परंतु
मीठ आहे का बघा.
मम्मी मला पण सांग ना.
बघूया आता टेस्ट करून बघतो.
मीठ कमी असेल तर टाकेल तिथे.
मम्मी मला पण सांग ना.
हम्म हम्म
हम्म
मला पण सांग.
छान झालेलं आहे.
व्यवस्थित आहे ना?
हम्म थोडंसं टाक किंचित.
थोडं टाकू,
तर आपण असं हे
मम्मी
पण नको जास्त होतं
चेक पण करू शकतो. थोडंसं आपण मीठ टाकून पुन्हा हे एका प्रायोगिक आपण तत्वावरती हे प्रयोग करतोय.
नाही होतं तरी ठीक आहे.
थोडंसं पहिले प्रॅक्टिकल करायचं, एक दोन थोडंसं टेस्ट करायचं, पाहायचं की त्यात मीठ वगैरे प्रमाण योग्य आहे, कमी असेल तर परत आपण इथं टाकून ते करू शकतो. हे छोटंसं ह्या हे छोटंसं पातेलं आहे, याच्यात थोडंसं हे आपण एक प्रॅक्टिकल करतोय पहिल्यांदा, फर्स्ट फर्स्ट टाइम करतोय, पण फारच छान झालेलं आहे. एक थोडंसं किंचित थोडंसं मीठ आहे, थोडंसं मीठ मीठ ह्यात टाकून आपण ते पुन्हा करू शकतो. तर असा हा डे स्पेशल होता फक्त आरोहीसाठी. हे सर्व काही चाललेलं आहे.
स्कूलमध्ये पण स्पेशल डे होता.
आणि मिडियम गॅसवरतीच करायचं, फास्ट गॅसवरती नाही करायचं.
आणि गॅसचं जे प्रमाण आहे, मिसेस रेणुका यांच्या म्हणण्याप्रमाणे हे गॅसचं प्रमाण हे मध्यम असायला पाहिजे, तरच हे छान तळणं शक्य होतं. कारण तळताना जर आपण गॅस जर फास्ट केला तर ते लोक
नाही जास्त फास्ट मोठ जास्त मोठा केला की वरतून करपतं आणि आतल्या साईडला कच्चा असतं.
हा ते करपतील, आतमध्ये कच्चे राहतील. यासाठी याचं जे प्रमाण आहे गॅस चालू ठेवण्याचं प्रमाण हे मध्यम मीडियम असायला हवं. आता पुन्हा या ठिकाणी मिसेस रेणुका ह्याचे लहान लहान गोळे करत आहेत, हे बघा. तर अशा प्रकारचे हे गोळे बनवत आहेत मंचुरियन.
झालं.
कारण हे मंचुरियन बाहेर खूपच महाग आहेत, जवळपास पन्नास रुपये प्लेट, साठ रुपये प्लेट असं बऱ्याच ठिकाणी खूप आपल्याला हे मिळतं. जर आपले खरोखरच खाण्याची जर इच्छा असेल ना तर अशा प्रकारे घरी बनवून खा, खूप मज्जा येईल. अगदी कमी खर्चामध्ये, कमी पैसे तुम्हाला हे सर्व एन्जॉय करता येईल मित्रांनो. आता हम्म.
मला पण स्कूलच्या डे मध्ये चांगलं होतं डे.
आता बघा थोडेसे साईडला काढलेले आहेत.
तळलेले
आता आम्ही घरामध्ये फक्त आम्ही तीनच व्यक्ती आहोत, यासाठी आम्ही थोडंच केलेलं आहे.
अजून होत आहेत,
हम्म. हे हम्म.
मला एक द्या.
हे घ्या, छान झालेलं आहे, तुम्ही तर खाऊ शकता. आपण थोडंसं याला कडक देखील करून खाऊ शकतो, खूपच टेस्टी आहे.
कारण की लहान मुलं कोबी वगैरे भाजी खात नाहीयेत, त्याच्यामुळे असं करून चारलं की खाऊ खातात मुलं, मुलांसाठी चांगलं आहे.
हम्म. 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 तर कोबी देखील आपल्या आहारामध्ये यायला पाहिजे आणि मुलं हे खात नाहीत म्हणून त्यांना या अशा रेसिपीच्या माध्यमातून त्यांना आपण एक खाऊ घालू शकतो. एक थोडेसे एक जे भजे आहे त्याप्रमाणे केलेलं आहे.
आणि त्यात पूर्ण कोबीचंच आहे.
हां, मी खातो. हम्म. हम्म.
छान झाले, संपवून टाकले.
हम्म.
आणा अजून घ्या एक, घ्या ना, मला काढायचं.
थोडक्यात एक, एक पुन्हा एकदा एक रिपीट करा, एक रिपीट करा एकदा रेसिपी पुन्हा एकदा.
त्याच्यात काय करायचं आता?
हम्म?
हे बघा, असं
काय काय टाकलं आपण या अगोदर? काय लागेल? कोबी लागेल नाही?
कोबी खिसून घेतलं,
कोबी किसून घेतल्या अगोदर. नेक्स्ट काय केलं?
त्यात थोडासा तीन चमचे मैदा
तीन चमचे मैदा,
आणि दोन चमचे पोहे.
हम्म.
पोह्यामुळं कुरकुरीत झाले,
दोन चमचे पोहे. परंतु पोहे हे तुम्ही तुम्ही मिक्सरमध्ये ते बारीक किसून घ्यायचे किंवा पावडरसारखं ते करून घ्यायचं.
बारीक करून घालायचे मिक्सरला.
आणखी
आणखी मग त्याच्यात अद्रक कटिंग खिसून घेतलं,
अद्रक पण टाकलेलं त्याची पेस्ट.
आणखी लसूण
आणि हा व्हेज मंचुरियन मसाला देखील बघा.
आणलेला आहे, त्याचं बनवायचं आहे अजून कट केले,
हम्म, तर हा मसाला आहे व्हेज मंचुरियनचा, हे पण त्यात टाकायचं आहे. आणि प्रमाणात मीठ टाकायचं आहे आणि लाल तिखट, लाल तिखट मसाला,
आणि लाल तिखट. आणि आणि तुम्हाला आवडत असेल आवडत असेल तर कलर टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार.
हा ती बहुत छोटे मोठे
फूड कलर आहे हा बिर्याणीसाठी,
लाल कलरची ही छोटीशी हे बघा असे डब्बे आहे, तुम्ही हा कलर वापरू शकता. तर हे मिळणार कुठं? तर दुकानामध्ये, ग्रोसरीमध्ये आपल्याला हे मिळू शकतं.
किराणा दुकानात.
इतकंच छान आहे, सोपी रेसिपी आहे एकदम, तुम्ही सहजपणे करू शकता.
एक मिनिट साईड हात देते
मित्रांनो, तुम्हाला जर हा ब्लॉग जर आवडला असल्यास त्या ब्लॉगला
अजून.
लाईक करा तुम्ही तुमच्या स्टॉप केला. मित्रांनो, जर ह्याच्यात जर चुकून जर जास्त मीठ पडलं किंवा कमी मीठ जर पडलं तर ही आहे ग्रेव्ही, तर ही ग्रेव्हीसोबत तुम्ही खाऊ शकता. आता ग्रेव्ही तुम्ही कशी केली तुम्ही सांगू शकाल जरा?
दोन कप पाणी टाकले आणि हा मंचुरियन मसाला पूर्ण पाकिट.
दोन कप पाणी, मंचुरियन मसाला, ओके.
आता ह्याला छानसं असं शि घट्ट करून घ्यायचं शिजून.
अगोदर काय टाकलं? पाणी, नंतर
पाणी, मंचुरियन मसाला,
मंचुरियन मसाला, नंतर
बस. त्याच्यात काहीच नाही टाकायचं, ऑलरेडी सगळं टाकलेलं असतं ह्याच्यात.
मित्र हो ऑलरेडी याच्यामध्ये सर्व काही मसाल्यामध्ये सर्व काही अवेलेबल आहे.
हे दहा रुपयाला पाकिट भेट
फक्त गरम पाणी टाकायचं आणि फक्त शिजवून घ्यायचं, बस एवढंच. आणि हा हे गिरवी आहे आणि हे मंचुरियन, हे सोबत हे सोबत खायचं.
मंचुरियन अजून होत आहे ते.
तर अजून हे तळणं चालू आहे.
हे बघा छानशी कलर येते,
अरे वा, छान झाला कलर, बेस्ट बेस्ट आला कलर.
आता कलर आले.
मित्रांनो, आरोहीने आता खाणं सुरू केलेलं आहे.
अरे राहू तर दे, दाखवू फोटो तरी.
हे गिरवी होण्याच्या अगोदरच हे बघा, गिरवी तयार होण्याच्या अगोदरच हे खायला सुरुवात केली. यातलं निमे निमे संपून टाकले.
बरं एक खा,
खाऊ दे खाऊ दे, तिच्याकरताच केलेले खाऊ दे. कॉफी असते ना आपली, कॉफीसारखं झालंय है ना, रंग बदलला पूर्ण.
असं शिजून घ्यायचं छानशा कलर चेंज. जरा थोडंसं शिजवलं आपल्याला
हम्म हम्म हम्म
त्याच्यावरती टाकून खायचं.
हो हो हो, खूपच छान.
वा वा बापरे.
झालं, हे बंद करा.
हम्म
हे ते इकडे आता हा आहे ना
हम्म चला, हे पूर्ण झालेलं आहे. आता ह्या वाटीमध्ये साईडला या पात्रातून काढत आहेत. आता आरोही मस्तपैकी एन्जॉय करणार.
गरम खान. आज माझ्या स्कूलमध्ये पण ते सांगलं होतं, डान्स होता आणि खेळायच होतं.
होय होय, बर बर बर.
होता,
तुझा हॅपी डे होता.
हा,
उद्या काय आहे?
उद्या योगा आणि माझं सॉन्ग आहे गुलाबी साडीचा.
तुझं सॉन्ग आहे उद्या? अरे वा, all the best,
मी सगळ्यात पुढेच आहे,
very good,
कारण मला पप्पा शिकवतात रोज.
you are a leader. चला, झालेले पूर्ण मित्र.
चला चलो चलो चलो, एक सिंगल लाईन, एक सिंगल
आता शेवटची झक्कास पार्टी होऊन जाऊ द्या.
कारण की मंचुरियनसाठी इतकं हे बरं होतं,
लाईन.
हम्म
पण आमचे आरोहीचे पप्पा आणि आरोही तळजोपर्यंत अर्ध खाऊन टाकले.
हम्म हो हो, चला, घरात अडीच माणसं आहोत तर ते तेवढंच केलेलं बरं, <laughs> ओके नाही.
Sorry mamma.
चला बसूया. तर हे वाटीमध्ये घेतलेलं आहे.
हो बाळा, थांब.
वा, छान, खूपच छान.
असं व्यवस्थित करायचं ना.
हम्म. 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 कसं आहे? मस्त आहे ना? Enjoy your self.
हम्म.
मित्रांनो, तर मी एक आता टेस्ट करून पाहतो. रेणुका आणि आरोही दोघींनी टेस्ट केलेलं आहे, मी देखील पाहतो.
तिखट तिखट
मगाशी पण मी टेस्ट केलं होतं, छान आहे.
मी कधी टेस्ट केलं?
आता हे गिरवीसह जी चटणी आहे, चटणी आणि रिअलमध्ये मंचुरियन, आता मी याचं टेस्टिंग करतोय, बघूया कसं आहे. हम्म.
तिखट तिखट झणझणीत मस्त
खूप छान आहे. असं वाटतं की बाहेर जे काय तयार केलेलं असतं तेच इथं आणलेलं आहे असं वाटतं. सर, इतकं छान झालं आहे,
टेस्ट आहे.
चांगलं आहे.
आणि आरोहीला आमच्या गिरवी खूप आवडली आहे.
एवढं पण आवडलंय.
मित्रांनो, फक्त एकच आहे, मिठाचं प्रमाण अतिशय योग्य पाहिजे तरच खरी टेस्ट चांगली येते. मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, तुम्हाला याबद्दल तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्ही घरी कधी प्रयत्न केला आहे का किंवा घरी करणार आहे का? नक्की ट्राय करा. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा.
आणि नेहमी आणि नवीन ब्लॉग.
नेहमी आनंदी राहा. भेटूया दुसऱ्या ब्लॉगवर. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, bye.
आपण संडेला आहे ना कुठेतरी जाणार आहे.
बाय कर, बाय कर.
Bye bye.